नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असं साधं वरण तडका. तर हे वरण बनवण्यासाठी मी एक कांदा, टोमॅटो, लसूण बारीक वाटून घेतला आहे आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतला. नंतर मी पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापवून घेतलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता चांगला तडतडून घ्यायचा आहे. मी वरण अगोदरच गॅसवरती शिजवून घेतलं. कांदा, एक बारीक चिरलेला कांदा आणि 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत बारीक कट करून. तर कांदा व्यवस्थित 2 मिनटं परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा 2 मिनटं भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. व्यवस्थित 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. तर कांदा व्यवस्थित लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे साधं वरण खूप टेस्टी लागतं, खूप सोपं आहे बनवायला. नंतर मी टोमॅटो टाकला. टोमॅटो 2 मिनटं तेलामध्ये असाच परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मस्त असा भाजून घ्यायचा 2 मिनटं. नंतर मी अर्धा चम्मच लाल तिखट टाकलं. हळद आणि मीठ मी डाळीमध्येच टाकून घेतलं आहे. आता हे तेल सुटेपर्यंत लाल तिखट व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे तेलामध्ये चटणी भाजून घ्यायची आहे. तर बघा, ही चटणी मस्त असं तेल सुटलं आहे या चटणीला. तर 2 मिनटं अशीच तेलामध्ये भाजून घ्यायची ही चटणी. नंतर वरण टाकायचं आहे आणि मस्त असं वरण मस्त असं उकळी आणायचं आणि मस्त असं वरणाला खूप छान टेस्ट येते. तुम्ही याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकलं तर खूप छान चव येते चिंचेची. गूळ टाकायचं थोडासा, खूप मस्त एक नंबर लागतं हे वरण. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नक्की सपोर्ट करा. धन्यवाद. तर बघा, मस्त अशी वरणाला उकळी आली आहे. तर खूप मस्त असं हे वरण लागतं. तर भातासोबत खूप छान लागतं हे वरण, तडका वरण. खूप साधं सिंपल आहे, कोणालाही सहज बनवता येतं. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.